जय भारत नवरात्र महोत्सव तरुण मंडळ संचलित नवदुर्गा माता मंदिर व हिंद माता तरुण मंडळ व जगदीश वनराव मित्र परिवाराच्या वतीने शहर उत्तरचे परमनंट आमदार विजयकुमार देशमुख हे पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल नागरी सत्कार करण्यात आला. प्रारंभी श्री नवदुर्गा मातेचे पूजन करण्यात आले. सत्कारावर उत्तर देताना आमदार म्हणाले, या निवडणुकीत कार्यकर्त्यांना संभ्रम निर्माण करण्यात आला होता, परंतु मला शहर उत्तरच्या सर्व नागरिकांवर विश्वास होता. सर्व नागरिकांच्या आणि सर्व लाडक्या भगिनींच्या जोरावर आणि आशीर्वादाने व सर्वांच्या परिश्रमाने मी पाचव्यांदा निवडून येऊ शकलो. काम करणाऱ्यांच्या पाठीमागे जनता तर असतेच. या भागात जगदीश वनराव यांचे कार्य हे तुम्हा उपस्थितांच्या दृष्टिकोनातून कळतेच. त्यांच्या पाठीमागे आम्ही आणि आमचा पक्ष खंबीरपणे उभे आहोत, असे बोलून सर्वांचे आभार मानले. नरेंद्र काळे म्हणाले, माणूस कर्तृत्वाने मोठा होतो, कार्याने मोठा होतो, म्हणून कामाच्या जोरावर आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पाचव्यांदा मालक आमदार झाले. आता काम करण्याची वेळ आमची आहे. जगदीश वनराव हे या भागात अनेक उपक्रमांच्या माध्यमातून सर्वांच्या संपर्कात असतात. काम करणाऱ्याच्या पाठीमागे आमदार तर आहेतच, मी आणि आमचा पक्ष देखील जगदीश वनराव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असे ते म्हणाले. सालाबादप्रमाणे सोमास्था दिनदर्शिकेचे प्रकाशन देखील आमदार विजयकुमार देशमुख, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, तरुण भारतचे माजी संपादक विजयकुमार पिसे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच दैनिक तरुण भारतचे माजी संपादक विजयकुमार पिसे यांना पुणे येथील जिव्हेश्वर प्रतिष्ठानचा जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि नरेंद्र काळे, संजय कोळी, राजकुमार पाटील, बाबुराव जमादार, प्रवीण दर्गो पाटील, वीरेश उंबरसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धेश्वर नाडार, राजकुमार कुर्ले, विनोद बुद्दे, हरी पुरुड, गोवर्धन बिल्ला, मल्लीनाथ वारद, सिद्धाराम मठपती, चंद्रकांत कलशेट्टी, भीमाशंकर पदमगोंडा, नारायण सुरवसे, गणेश पसारगे तसेच या भागातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत धनुरे, आप्पासाहेब पसारगे, आप्पासाहेब पटणे, नरेंद्र होमकर, बाळासाहेब वाघमोडे, राजेश हवले, पियुष शहा, राजेश बुद्दे आदींनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.